डोके दुखणे मस्तकशूल. डोकेदुखी हा खास रोग नसून ती एक भावना आहे. ही भावना अनेक कारणांमुळे उत्पन्न होऊ शकते. डोक्याकडे रक्त जास्त जाणे किंवा कमी जाणे, सर्दी, पडसे, मानसिक श्रम, मानसिक त्रास, मलावरोध, अपचन वगैरे अनेक कारणाने डोके दुखू लागते. बारीक बारीक डोके दुखणे, अर्धे डोके दुखणे, ठेचल्यासारखे डोके दुखणे, घण मारल्यासारखे डोके दुखणे, आखांच्या शिरा टनाटना उडणे वगैरे लक्षणे कारणानुसार दिसून येतात. मूळ कारणाची चौकशी करून ते कारण दूर करण्यासाठी उपाययोजना करावी. पोटात घेण्यासाठी औषधे. क्षारमाक्षिक भस्म चार चिमूट चहातून द्यावे. आवळकाठीचे चूर्ण तूप साखर घालून खाण्यास द्यावे. उडीद व मूग हे समभाग घेऊन त्याचे चूर्ण तूप घालून खाण्यास द्यावे व वर गरम दूध पिण्यास द्यावे. एरंडाची मुळी, सुंठ व कोष्ठ समभाग पाण्यात उगाळून मस्तकास लेप गरम करून द्यावा. हिरड्याची आतील बी पाण्यात उगाळून मस्तकास लेप गरम करून द्यावा. सुंठ, जायफळ पाण्यात उगाळून मस्तकास लेप गरम करून द्यावा. माक्याचे रसात मिरी उगाळून मस्तकास लेप गरम करून द्यावा. अनंतमूळ व भारंगमूळ पाण्यात उगाळून मस्तकास लेप गरम करून द्यावा. सुंठ, दालचिनी व सांबराचे शिंग पाण्यात उगाळून लेप गरम करून द्यावा. तुरीच्या झाडाची पाने व दुर्वा यांचा रस काढावा व त्या रसाचे दोन थेंब नाकात घालावे. शिंगटाच्या पानांचा रस दोन थेंब नाकात घालावा. वाळलेल्या कडू दोडक्याची साल काढून टाकावी व शिल्लक भागाचे वस्त्रगाळ चूर्ण करून ते तपकिरीप्रमाणे नाकात ओढावे. चंदन पाण्यात उगाळून त्या गंधात कापूर मिसळून त्याचा डोक्यावर लेप द्यावा. दिवसा झोपणे, रात्री जागरण करणे, मलमूत्रावरोध, तेलकट व उष्ण पदार्थ, मानसिक श्रम, अतिविचार करणे, कोष्ठकारक पदार्थ खाणे सर्व वर्ज्य करावे.